नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनल Marathi Vlogger Dipaliवर. तर सर्वात अगोदर सांगा कसे तुम्ही सर्वजण मजेत आहे ना? आम्ही पण खूप मजेत आहोत. आणि बस सकाळी काय झालं माहिती का, आम्ही नाश्ता वगैरे केला, त्यानंतर मग बसलेलंच आहो, कारण की तनिष्काची सकाळी आंघोळ करून दिली, त्यानंतर मग लवकर लवकर सर्व आवरून घेतलं. तर आता तिची झोप पण झालेली आहे. तर आज विचार होता की बा बाहेर जायचं, कारण की मला आहे ना तनिष्काचे कान पण आहे ना टोचून आणायचे आहेत. तर अरे बापरे, बघा हिचा कल्ला. आणि ही आहे ना कल्ला माहिती कोणासाठी करत आहे? तिच्या आजीसाठी. तिला जायचं तिच्या आजीच्या जवळ है ना तनू? हो, केस नाही ओढू ना बेटा. आता जशी जशी तनू मोठी होत आहे ना तशी तशी तिचे एक एक गुण दाखवत आहे. ते बाबा मागून माझे केस कसे ओढत नाही ना बेटा, नाही ना, नाही ना, नाही ना, त्रास होतो ना बेटा. तसेच तर माझे केस इतके गळून राहिले की भयानक, की यांना केसांना असं विचारायची पण इच्छा नाही होऊन राहिली. विचारले की खूप असे एवढे एवढे निघून राहिले, म्हणून मग मी ना केस बांधून ठेवत असते आता. आणि आधी पण यांना बांधूनच ठेवत होती आणि आता पण बांधूनच ठेवते, कारण की तनिष्का खूप केस पडते म्हणजे. तर आतापर्यंत तनिष्का खाली खेळली, तिचे खेळणे तिथे टाकून दिले. बघ असं नाही करू, बॅ येते ना नो चल ना जाऊन आपण आजीजवळ. तर उद्याची नागपंचमी आहे, तर त्याच्यासाठी मग आजच आहे ना तनिष्काची आजी आहे ना मस्तपैकी बेसनचे लाडू बनवणार आहेत. त्या आई आहेत किचनमध्ये. तर चला आता आपण किचनमध्ये जाऊ आणि बघू की आजी कशा प्रकारे लाडू बनवते, काय झालं. आणि तसे पण आहे ना माझ्यापेक्षा तनिष्काने तिच्या आजीच्या अंगात जास्त झाली, म्हणून मग आई दिसल्या बरोबर आहे ना ती खूप कल्ला करते है ना. हो. <laughs> तर इथे तनिष्काला इंजेक्शन दिलं होतं टीटीचं, ते तर आता निघालेलं आहे वर. आता काही दिवसानंतर मग ते आतमध्ये दबून जाणार. हो बेटा, टीटी टीटी टुटू. चला आपण आजीच्या जवळ जाऊ. आम्ही आलेलो आहे किचनमध्ये आणि इकडे तनिष्काची आजी बनवत आहेत मस्तपैकी बेसनची लाडू. पुऱ्या तळून घेतल्या, त्यानंतर मग थंड झाल्यानंतर मिक्सरमधून काढायचे नाही.
हम्म.
आणि इकडे आईने पाक पण रेडी केलेला आहे. त्याच्यामध्ये विलायची पावडर टाकायची राहिली की टाकली?
वरून टाका लागते याच्यावर.
वरून टाकायची आहे ना, ठीक आहे. हे बघा आई कशी करून राहिली. आजी
त्याच्यातच पाहिजे.
<laughs> करते का तुला आजी? आजी एवढ्या पुऱ्या तळलेल्या आहेत, बाकीच्या तळायच्या आहेत. लवकर होतात की नाही बेसनचे लाडू, जास्त वेळ नाही लागत.
हम्म.
याच्यामध्ये टाकायचं आहे का कलर मस्त आपण
टाकून थोडंसं जिलेबीचा आहे.
है ना? हा जिलेबीचा कलर टाकून देतो थोडीशी, थोडासा कलर टाकला की आणखीन चांगला वाटेल.
हा, पिवळे येतात ते.
हम्म, पिवळे पिवळे लाडू.
तसंही आपलं घरचं बेसन आहे, पिवळेच येते ते.
हां
डाळीचं बेसन आहे ना घरच्या दळलेलं.
हो.
पिवळंच आहे.
तनिष्का बघा तिच्या आजीला कसे पाहते. तनू <laughs> तुम्हाला फोन राहिली ते आजी. आजी लाडू बनवते मस्त बेसनचे. उद्या आपण खाऊ मग पूजा झाल्यानंतर. हो ते काढून घेतो मग मिक्सरमधून. पहिले हाताला किती चटकेन लागायचं तुमच्या
लागे. आमच्या या मला अशा गरम गरमच चुरायला लावे ना.
हातानं.
हम्म. म्हणजे तुकडे करायला लागे गरम गरम अजून त्याला असं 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 घासत राहा लागे.
बापा गरम गरम हाताला चटके.
लय चटके लागे.
आता ते मिक्सर आला तर काही वाटत नाही मिक्सर.
आता मिक्सर आहे तर काही वाटत नाही. लवकरच बारीक होते, थंड होऊ द्यायला की लवकर बारीक होते.
हां
पहिले गरम गरमच चुरा लागे.
चला मिक्सरमधून बारीक काढून घेतो, तुम्ही तेवढं तळून घ्या मग. आणि झालं का?
झाले तर.
आणि आमची तनू मॅडम इकडे बसलेली आहे. हे तरी चांगलं आहे, ताईंनी तिच्यासाठी हे खुर्ची पाठवली, म्हणजे कुठे बी ठेवून कुठे बस.
खेळते ते मस्त.
हां खेळते त्याच्यावरती. है ना तनू? तनू इकडे पाहते तिकडे पाहते तिकडे पाहते. हो नुसतं पाहतच राहते. हा चल खेळ तू. हो बाऊ.
तर मला आहे ना कालच्या व्लॉगमध्ये खूप जणांच्या कमेंट आल्या त्या की बा ताई जे तुम्ही तनिष्कासाठी जे पाळणा खुर्ची घेतलेली आहे हे कुठून घेतलेली आहे, याची लिंक आम्हाला द्या. तर मी तुम्हाला सांगते की बा ही खुर्ची आहे ना मी नाही घेतलेली आहे, हे तिच्या आत्याने तिच्यासाठी पाठवलेली आहे. तर कुठून घेतली हे मला पण माहीत नाही आहे, हे फक्त कंचन ताईलाच माहिती आहे. तर मी ताईला विचारणार आणि जर तिची लिंक जर मला मिळाली तर त्याची लिंक आहे ना मी माझ्या व्हिडिओमध्ये देऊन देणार आणि तुम्हाला सांगणार मी की बा माझ्या लिंकमध्ये ती लिंक दिलेली आहे.
तर आईने आता याच्यामध्ये पाक टाकून दिलेला आहे. त्याच्यानंतर विलायची पावडर, आणखी चारोळी, आणखीन काय टाकले, मनुके, मनुका हे सगळं आता टाकून दिलेलं आहे.
मनुका.
आणि त्यानंतर मग हे थोडा वेळ थंड होऊ द्यायला लागेल ना, की आताच बांधायला लागतील लाडू?
हो नाही नाही थंड होऊ द्यायला.
हां थंड झाल्यानंतर मग लाडू बनणार आहे. आणि आमची तनिष्का म्हणते आजीला घे, है ना तनू? कशी म्हणते तू आजीला घे? आजी लाडू झाल्यानंतर घेणार आहे मग तुला.
हो ना चांगली म्हणते घे घे.
<laughs> सूर लावते ते सूर. <laughs>
सूर ताल लावते ते.
हम्म आजी घे. चला झालं आता आजीचं झालं. मी हे आवरून घेतो, तुम्ही घ्या. झालंच मग. जास्त मोकळं होणार आहे की ते पप्पांना गोडच आवडते की.
थोडं थोडं टाका लागते, जास्त टाकलं की मग पतलं होते.
हा म्हणजे अंदाज
चांगलं दोन दोन तारी पाक करावं लागते याला, रव्याच्या लाडवासारखा नाही करावं लागत.
हो काय, मग त्याला किती कसा पाक पाहिजे?
हम्म. याला एक तारी पाहिजे रव्याच्या लाडवाले, याला दोन तारी पाहिजे.
एक. अच्छा, असं आहे ते. दोन तार तुटले पाहिजे, असा पाक पाहिजे या लाडूला. तनू शिकून घे, <laughs> तनू शिकून घ्या आजीपासून. मग
चांगलं सगळं शिकते.
मग मी शिकली, मी शिकली, मी केले होते एका वर्षी लाडू.
कधी केलं?
मला वाटतं तुम्ही ताईच्या घरी गेलत्या तेव्हा, तेव्हा करून पाहिले होते मी.
हा
नागपंचमीच होते ना, तुम्ही पुण्याला होत्या.
हा, मी पुण्याला होती तेव्हा.
हां, पुण्याला होते तेव्हा बनवते मी.
हम्म.
हां, तर तेव्हा बनवले, तेव्हापासून मग बनवलेच नाही, कारण की मग तेव्हापासून आईच बनवतात. तर यावर्षी पण आईनेच बेसनाचे लाडू बनवले. आता ताईच्या घरी आपल्याला जा लागेल एकोणीस तारखेला, तर मग बनवावं लागेल ना.
हा, मग खोबऱ्याची करू आपण, खोबऱ्याच्या वड्या, खोबऱ्याच्या वड्या करू ना मस्त.
कंचन ताईच्या इथं जा लागेल तर तेल बेसनचे आवडतात ना.
बेसनाची करू.
बरं ठीक आहे, दोन्ही करू.
आतापासून खराब होत असतील ते, लवकर फुली चढते यावेळेस ते लाडू.
बरं ठीक आहे, घ्या येईल आता, जाता आजी घे जाता मग.
ये चला चल ना,
सोड ना आता, सोडा.
चला तिकडे
हां चला, आता मी हे आवरून घेतो आणि याचे लाडू बनवून डब्यामध्ये भरू की राहू देऊ वर?
घे. नाही सध्या हवेशीरच राहू दे, एका ताटात बनवा लागेल ते.
बरं ठीक आहे, ताटामध्ये भरून ठेवतो मग.
ये इकडे.
तर आता ताईच्या घरी जाऊ आम्ही, तेव्हा पण आम्ही बनवून घेऊ खोबरीची, म्हणजे खोबऱ्याच्या वड्या पण बनवून घेऊ. त्यानंतर मग बेसनचे लाडू पण बनवू, कारण की कंचन ताईला आहे ना बेसनचे लाडू खूप आवडतात. तर चला आता आवरून घेते. हे थंड झालं का, गरम आहे तर थोडंसं थंड होऊ देते, त्यानंतर मग लाडू बनवणार.
तर तनिष्का आता झोपलेली आहे. तर तनिष्का झोपेपर्यंत आणि लाडूचं आहे ना थंड होईपर्यंत इकडे आता आम्ही बनवून घेत आहोत मस्तपैकी करंजा, कारण की दरवर्षी आई आहेत ना नागपंचमीच्या वेळेस आहे ना फुलोरा तयार करत असतात, तर त्याच्यासाठी पापडी आणि करंजी आहे ना हे आम्ही तयार करून घेत असतो. तर हे आम्ही आहे ना खोबरे खिसाच्या बनवत आहोत, पण यावेळेस आईने आहे ना खोबरे खिसाच्या याच्यामध्ये आहे ना थोडीशी तीळ पण भाजून टाकले, म्हणजे काय होणार की जे करंजी आहे ना ही खायला खूप छान लागेल. कारण की मी आहे ना फक्त खिस खोबऱ्याच्याच करंज्या बनवत असतो, पण आईने सांगितलं की आज यावर्षी आपण आहे ना थोडीशी तीळ टाकू, म्हणजे कसं आहे तीळ टाकलेले पण करंजी आहे ना खायला छान लागते. तर म्हणून मग आता अशा प्रकारे आम्ही आहे ना करंज्या तयार करून घेत आहोत. आणि मधातच आहे ना तनिष्का पण उठली होती, तर तिला पण मी आहे ना माझ्याजवळ मग घेऊन आली होती. तर आता इथे तनिष्काला आम्ही ठेवून दिलेलं आहे आणि लवकर लवकर आता आम्ही करंज्या बनवून घेतो. तर इथे आता करंज्या आणि पापड्या आहेत ना हे रेडी झालेल्या आहेत, फक्त तळायच्या राहिल्या. तर आईने आहे ना तेल गरम करून घेतलेलं आहे करंज्या आणि पापड्या तळण्यासाठी. तर ते तळेपर्यंत मी इकडे आहे ना बेसनाचे लाडू पण तयार करून घेतले. तर याला आता थोड्या वेळासाठी आहे ना मी फ्रीजमध्ये ठेवते, म्हणजे कसं आहे फ्रीजमध्ये ठेवल्यानंतर हे लवकर सेट होतील.
चला तर मग फ्रेंड्स, आता तनिष्काची पण तयारी झाली, माझी पण तयारी झाली आणि आम्ही चाललेलो आहे बाहेर, कारण की आम्हाला तनिष्कासाठी आहे ना कपडे आणायचे आहेत. कारण की हिचे जे आधीचे कपडे आहेत ना ते छोटे झाले, म्हणून मग तिच्यासाठी कपडे आणणार आहोत. आणि तिकडनंच मग येता येता तिचे कान पण टोचून आणू, कारण की खूप दिवसाचा विचार चालू होता की बा हिचे कान टोचायचे आहेत, पण कसं हिला इंजेक्शन सुरू होते महिन्याच्या महिना, म्हणून मग आम्ही आहे ना तिचे कान काही टोचले नव्हते. पण आता Finally तिचे इंजेक्शन संपलेले आहेत, तर म्हणून आता या महिन्याला आम्ही तिचे कान टोचणार आहोत. का तनिष्का बघा कशी बघते, कुठं चाललो बाबा आपण. चला आता हिला सर्व असं पॅक करून घेते मी आणि निघूया मग.
तर सर्वात अगोदर आम्ही आहे ना तनिष्कासाठी कपडे घ्यायला आलो. तसं तर आम्ही कान टोचणार होतो, पण मग विचार केला की जर आपण कान टोचले तर तनिष्का मग कशी राहणार नाही आहे, म्हणून मग अगोदर आम्ही आहे ना तिच्यासाठी कपडे घेऊन घेत आहे. तर इकडे मी आहे ना दोन ड्रेस काढून घेतले, म्हणजे मोठ्या साईजचे, कारण की क तनिष्का कशी आता उंच होत आहे, म्हणून मग आता मोठ्या साईजचे आहे ना ड्रेस घेत आहे. तर मला हे दोन कलर आवडले होते, पण यांनी सांगितलं की बाबा मला हे दोन कलर आवडले, म्हणून मग आता हे दोन कलर मी घेतलेले आहेत. आणि आणखीन तिच्यासाठी आहे ना फ्रॉक वगैरे आम्ही बघत आहोत. तर आता बघू कोणते कोणते आवडले, हे आहे ना मी तुम्हाला घरी गेल्यानंतर दाखवणार मग. तर कपडे आणि कान टोचून झाल्यानंतर आम्ही आलेलो आहे माझ्या आईच्या इथं, कारण की आहे ना तनिष्का खूप रडत होती आणि तिला भूक पण लागली होती. तर आम्ही विचार केला की आता काय करायचं. तर कसं आहे, मार्केटच्या जवळच माझ्या आईचं घर पण आहे, तर म्हणून आम्ही आहे ना आईच्या घरी आलो, तिला दूध वगैरे पाजून दिलं आणि ती आता तिच्या मामासोबत आहे ना ही मस्त्या करत आहे.
ते गाल खाते बरं, असे चाटते ते गाल ना कशी आ करते ते.
हो काय? बाय कर मम्मीला, बाय कर मम्मीला, बाय कर.
बाय
आम्ही बोल चाललो म्हणा.
बाय bye bye.
बोल bye bye.
Sorry, तुझं घुंगरू वाजवत आहे मी. बाय बाय बाय. जा मामासोबत जा फिरून ये.
चला म्हणा, बोल आली वर जातो आता.
हां बाय. मग आता चहा वगैरे घेऊन घेतला मी आणि त्यानंतर आता आम्ही जातो घरी जाण्यासाठी. चला, कुठे गेलती?
मावशीच्या घरी, मामाच्या घरी, आणखी मामाच्या घरून.
अरे बापरे, आली का मावशीला भेटून?
हो, मस्त मजा केली आम्ही.
अरे बापरे, हो काय. चला मग आता घरी चला आपल्याला.
अरे नाही म्हणा, मी नाही येत, तूच जा.
चला, थांबते का मामाजवळ? तानू चला घरी चला.
चला
हम्म.
चलता बोल बोल चलता ती. हो
तू असं करू ना, नाही पडत नाही त्याच्याजवळ चालू आहे त्याचा ते हात चालू नाहीये.
दे तिच्या. अरे बा
नरम जागे याच्यात टाकत जा बाई तिले, उभी होते ते तर मग नाक ठेचते मग.
हा बाबा ते स्वतःच ना कशी आपटते, तोंड खाली ठेचते ते स्वतःच.
मग ते वजन ज्यानं जराबर थांबते ते.
हा चल ना चल ना चल ना बाहेर घरी जा लागते, चल.
ओ ओ ओ
थकली.
हा हा चल चल बाहेर जाऊ.
नाही नाही ओ हो
कानावर घेतलं की नाही कानावर,
ते जीवावर आलं ना तिची, कानावर नाही तिच्या डोक्यावर घेतलं की जीवावर येते.
मग ते डोक्यावर तर काढणं
हो.
थोडा वेळ चल.
मग गाडीवर घेशील टाकते की असं गरमी होते म्हणून.
हम्म चल चल चल.
कुठे चालला बा?
अरे गाडी घेऊन जाय ना, गाडी रिकामी पडेल असे.
राहू दे ना, अर्जंट आहे ना.
कोणती?
ए
राहू दे राहू दे, आता कुठे सर्व सामान.
हो मा.
चल चला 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 बाय.
ओ देते काळा देते काळा देते काळा बाईची.
हा, ते झोपी आली म्हणून चिडचिड करून.
काय झाला
हो चालली तो.
ये हे आको माको काढला.
चल, आकू माकू काढू.
आकू माकू.
चला आजी चला.
मग आता आईच्या घरून आलेलो आहे आम्ही आमच्या घरी आणि घरी आल्यानंतर आईला आणि पप्पांना आम्ही दाखवलं की बा मी हिच्या कानामध्ये ना गुडे घालून आलो. तर आई पप्पा म्हणत होते खूप छान दिसत आहे, पण तिला इथे ना खूप झोप येत होती, कारण की कसं आहे पहिला दिवस आहे तर त्याच्यामुळे तिचे कान आहेत ना हे दुखत होते. तर तसं तर मी आहे ना आईच्या इथे आहे ना तिच्या कानावर आहे ना खोबऱ्याचं तेल टाकलं होतं. आता पहिला दिवस आहे तर पहिल्या दिवशी तर ते त्रास देणारच आहे. तर आईने आता तिला इथे झोपून दिलं. तर आईने मला विचारलं होतं की बा म्हणजे कसं आहे तू तर म मशीनला कान टोचून आणणार होती, पण आईला सांगितलं की बा तिथं होतं मशीनचंही ऑप्शन होतं, पण कसं आहे मूल कसं हालते तर मग कसं आहे कोणत्या पण ठिकाणी ते टोचले जात होतं. म्हणून मग मी विचार केला की नाही बा आपण आहे ना जे सोन्याची तार आहे ना त्यांनीच आपण कान पण टोचून घेऊ. तर फ्रेंड्स आता तनिष्कासाठी आम्ही कोणती कोणती शॉपिंग केली आहे ना हे मी तुम्हाला आता नंतर दाखवणार, कारण की तनिष्का ना खूप रडत आहे. तर आजचा ब्लॉग मी इथेच थांबवते आणि भेटूया आता अशाच पुढच्या छानशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.